राज्यात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची जोरदार तयारी सुरू असून प्रत्येक पक्ष आपली मोर्चेबांधणी करताना दिसत आहे. महायुतीत देखील पक्षवाढीची रस्सीखेच पाहायला मिळत आहे. सध्या तालुक्यात भाजपाची ताकद वाढताना दिसून येत आहे. तालुक्यात चार मंडळाची स्थापना करून प्रत्येक मंडळाला एक अध्यक्ष असे तालुक्यास चार अध्यक्ष मिळाले आहे. प्रत्येकजण आपल्या मंडळात आपली ताकद वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांची भाजपात पक्षप्रवेश करून विविध जबाबदारी देण्यात येत आहे. रविवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने सिन्नर विधानसभा मतदारसंघातील सिन्नर पूर्व मंडळाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. तालुक्यातील वावी येथे पूर्व मंडळाचे अध्यक्ष कानिफनाथ मारुती घुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली व शरद कासार, भाजपाचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, आदित्य केळकर, ज्ञानेश्वर कुऱ्हाडे आदींच्या प्रमुख उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश करत विविध पदांची जबाबदारी स्वीकारण्यात आली. यावेळी शरद सैदर, मनीषा अनप, सुनील जगताप, नवनाथ धोकरट, पंडित कांबळे, शारदा खैरनार, अर्चना चकोर, संजय कदम, दिलीप पिंगळे, गणेश वेलजाळी, ॲडव्होकेट प्रकाश कुलकर्णी, दीपक शिंदे, राहुल जाधव, प्रशांत सानप, धीरज कुमार बुब आदींची विविध पदावर नियुक्ती करून मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. याप्रसंगी शिवाजी वेलजाळी, रघुनाथ गोळेसर, दत्तात्रय अष्टेकर, शांताराम गाडे, संजय कदम, सचिन थोरात, दशरथ आहेर, रमेश घुमरे, वैभव घुमरे आदींसह मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.
मी कानिफनाथ मारुती घुमरे, भारतीय जनता पार्टी पूर्व मंडलाचा तालुका अध्यक्ष आणि आज आमची पूर्व मंडला मंडळाची पक्षाची तालुका कार्यकारिणी जाहीर झाली आहे आणि त्या कार्यकारिणी जाहीर झाल्यानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून आदित्यजी केळकर साहेब आणि शरद कासार साहेब, भाऊसाहेब शिंदे, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर कुराडे, आदित्य शिवाजी वेळजाळी, रघुनाथ गोळेसर, दत्तात्रय आष्टेकर, शांताराम गाडे, संजय कदम, सचिन थोरात, दशरथ आहेर, रमेश घुमरे व शर अध्यक्ष म्हणून उपाध्यक्ष म्हणून शर शरद अमृता सेंदर, सुनीला मनीषा सुनील अनप, सुनील दौलतराव जगताप सरचिटणीस म्हणून नियुक्ती झाली. पंडित शिवाजी कांबळे, नवनाथ सोमनाथ धोकरट, शारदा अनिल खरनार, अर्चना अंकुश चकोर यांची सरचिट चिटणीस म्हणून नियुक्ती झाली आणि कोषाध्यक्ष म्हणून नवनाथ रामदास धोकरट, महिला मोर्चाचे अध्यक्ष जयश्री सुनील गोळेसर, अनुसूचित मोर्चाचे दिलीप सूर्यभान पिंगळे, गणेश प्रभाकर वेळजाळी ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष, अशाप्रमाणे आमची आज नियुक्ती जाहीर झाली.
आज सिन्नर तालुक्या विधानसभा मतदारसंघातील जे चार मंडल आहे त्यातल्या सिन्नरच्या पूर्व मंडळाची कार्यकारिणी आज या ठिकाणी जिल्ह्याचे सरचिटणीस शरदजी कासार, ज्ञानेश्वरजी कुराडे, आदित्य केळकर यांच्या उपस्थितीमध्ये या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय कानिफनाथजी घुमरे यांनी आज या ठिकाणी जाहीर केले. या पूर्व भागातल्या सर्व समाजातील घटकांना या संपूर्ण कार्यकारिणीमध्ये या ठिकाणी वेगवेगळे उपाध्यक्ष, सरचिटणीस, चिटणीस, वेगवेगळ्या आघाड्या, वैद्यकीय आघाडी असेल, ओबीसी आघाडी असेल, किसान मोर्चा आघाडी असेल, युवा मोर्चा आघाडी असेल, अशा वेगवेगळ्या आघाड्यांचे अध्यक्ष नेमून या ठिकाणी त्या सर्वांना पदभार दिलेला आहे, त्यांच्या नियुक्ती केलेल्या आहे. आज त्यांना सर्वांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. भारतीय जनता पार्टी हा देशातील एक अग्रगण्य पक्ष आहे आणि देशातीलच नव्हे तर जगातील आज सर्वात मोठे सभासद असलेला पक्ष हा भारतीय जनता पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी ही सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास और सबका विकास या त्रिसूत या सूत्रीवरती भारतीय जनता पार्टीचं सगळं कामकाज चालतंय. आणि आज आपल्याला सर्वांना माहीत आहे, देशामध्ये नरेंद्र मोदीजी, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि प्रदेशाचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष सुनीलजी बच्छाव साहेब यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आज या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, तालुक्यामध्ये कामकाज चालतंय. या सर्व नवीन नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं मी माझ्या व्यक्तिगत कुटुंबाच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो.
आज प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीचे सिन्नर तालुक्यातील चार मंडलांपैकी पूर्व मंडलाचे पूर्व मंडल अध्यक्ष श्रीमान आदरणीय कानिफनाथजी घुमरे यांची या ठिकाणी नियुक्ती झाली. त्यानंतर त्यांनी आपल्या सर्व कार्यकारिणी त्या आपल्या सर्वांच्या संमतीनं आणि मंडळाची पूर्ण कार्यकारिणी जाहीर केली केलेली आहे आणि जाहीर कारणी कार्यकारिणी जाहीर केली. आता त्यांनी पुढील वाटचालीसाठी त्यांनी खूप खूप चांगलं काम करावं, चांगलं असं योगदान द्यावं अशी अपेक्षा ठेवतो आणि त्यांच्या भावी वाटचालीला मी शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी नांदूर शिंगोटे पूर्व मंडलाचे अध्यक्ष कानिफनाथजी घुमरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर झाली आणि माझ्याकडं सरचिटणीस पदाची जी जबाबदारी आलेली आहे, मी निश्चितपणे सर्व समाज माध्यमांना बरोबर घेऊन या ठिकाणी बी जे पी पक्षासाठी अत्यंत महत्त्वाचं काम या ठिकाणी करील. हा एकच शब्द या ठिकाणी सर्व आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय भाऊसाहेबजी शिंदे आणि सर्वच मित्र परिवार यांना देतो. आणि कानिफनाथजी यांची जी पूर्वमंडल अध्यक्ष म्हणून जी नियुक्ती झाली त्यांनासुद्धा भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.